सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, खूप सुंदर आणि गोड अशी माता लक्ष्मींची मूर्ती प्युअर ब्रास म्हणजेच पितळेमध्ये आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर आणि गोड आहे बरं का माता लक्ष्मीची मूर्ती.
होय.
त्यासोबत बऱ्याचशाच ताई बघा धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा करतात. तर त्यासाठी लागणारे रत्न सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी घरपोच मिळतील पूजा साहित्याच्या. तर आज सगळ्या देवीदेवतांच्या मूर्त्यांचं कलेक्शन असणार आहे.
फळ आहे काय
तुम्ही मूर्त्या सगळ्या बघा आणि जी हवी ती ऑर्डर करा. तर बघा, सुरुवात गणपती बाप्पापासून करूया आपण. श्री गणेशा करू. तरी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. बघा खूप सुंदर आहे. गणपती बाप्पा बसलेले आहेत, खूप गोड असे विराजमान झालेले आहेत. तर बसलेल्या स्वरूपामध्ये आहे. तशीच बघा ही अशी उभ्या स्वरूपामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा आता जी तुम्ही बघितली त्याच स्वरूपामध्ये हे गणपती बाप्पांच्या मूर्ती आहे. जी गणपती बाप्पांची मूर्ती हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घेऊनच व्हॉट्सअपला मेसेज करा. तर या दोन गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत बघा, ही मधली एक आणि ह्या दोन्ही साईडच्या सेम आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
CR म्हणजे कोल्हा.
त्याचबरोबर बघा, नाही सेमच आहे काकू ही मधली
काय आहे हे? कोल्ह्याचं कोल्ह्याचे केस.
नाही.
कानाचे दिसतात.
त्याचबरोबर बघा ही माता लक्ष्मीची कमळ आसनावरती विराजमान प्युअर ब्रासची मूर्ती आहे. खूप सुंदर आहे बरं का. तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. जी हवी ती मूर्ती तुम्ही माता लक्ष्मीची ऑर्डर करा. बऱ्याच ताईंचे खूप मेसेज कमेंट असतात की ताई अशीच हवी, तर तुम्ही व्हिडिओ बघा. फोटो प्रत्येकाला पाठवणं शक्य नाही. जवळपास 20,000 ताई आपल्या व्हॉट्सअपच्या ह्याला आहेत, त्यामुळे 20,000 ताईंच्या मधले दिवसाला 1000 ताईंना फोटो पाठवणं शक्य नसतं. त्यामुळे आपला रोजचा रोज अपडेट व्हिडिओ बघत जा की आपल्याकडे काय काय नवीन आले किंवा कोणत्या कोणत्या मूर्त्या मिळतात. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची पितळेमध्ये मूर्ती आहे आणि पंचधातूमध्ये आहे. ही जी तुम्ही बघताय ही पितळेची आहे आणि ही जी बघताय ही पंचधातूची आहे. 5 धातूपासून बनलेली ही माता लक्ष्मीची पंचधातूची मूर्ती आहे. खूप सुंदर आहे बरं का. तुम्ही बघू शकता कोरीव काम आहे. अगदी कानातल्या झुमक्यापासून माता लक्ष्मीच्या अलंकारपर्यंत तुम्हाला दिसत असेल. खूप कोरीवपणा आहे बरं का ह्या मूर्तीत आणि असा पाट आहे डिझाईनचा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची ही पंचधातूची मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण पंचधातू म्हटलं थोडंसं कॉस्टली जातो. आणि हा प्युअर पितळेमध्ये आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मींची मूर्ती प्युअर पितळ ब्रासमध्ये आहे. तर दोन्हीमध्ये आहे, पंचधातूमध्ये सुद्धा आहे आणि ब्रासमध्ये सुद्धा आहे. ज्या ताईंना जी मूर्ती हवी अगदी ती ऑर्डर करा, कारण माता लक्ष्मीची सेवा ही आपल्या पती पत्नींच्या नात्यातले संबंध चांगले होण्यासाठी किंवा आपलं पती पत्नीमधलं प्रेम चांगलं राहण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद राहावा म्हणून आपण सेवा करतो.
रुद्राक्ष. रुद्राक्ष आहे ना, ती घ्यावी का मग?
त्याचबरोबर बघा पंचधातूमध्ये भगवान तिरुपती बालाजी, पंचधातूमध्ये भगवान तिरुपती बालाजी म्हणजे व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती ही पंचधातूमध्ये आहे बरं का.
ती खूप वेळ जळते, खूप जळते ती. हम्म.
तुम्ही जी बघताय ती पंचधातूमध्ये आहे. तुम्हाला जर हवी असल्यास ही सुद्धा ऑर्डर करू शकता.
आणि एक मोगऱ्याचं, मोगरा 75 रुपयाचा.
खूप सुंदर आणि छान आहे. पंचधातूमध्ये तिरुपती बालाजी व्यंकटेश्वर भगवानांची मूर्ती आहे.
मस्त हो, काय गंध आहे बापरे मोगऱ्याचा.
त्याचसोबत बघा कॉपरमध्ये पण उपलब्ध आहे.
कॉपरमध्ये पण उपलब्ध आहे. कॉपर, प्युअर कॉपर हे बघा. तर ह्याच्यामध्ये साईज बघू शकता. ही कॉपरमध्ये बघा हसतायत. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल भगवान व्यंकटेश्वर बालाजींचे हसरी चेहरा म्हणजे हसतमुख चेहऱ्याची खूप सुंदर. म्हणजे देवघरामध्ये जी मी पूजा करते ती मूर्ती जी तुम्ही बघता ती कॉपरमध्ये आहे. तर खूप सुंदर अशी भगवान व्यंकटेश्वर बालाजींची प्युअर कॉपरमध्ये मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी घ्या. इथं बघा लक्ष्मी माता विराजमान आहेत आणि हसणारी मूर्ती आहे बरं का. तुम्हाला सगळीकडून आता हसणारी दिसतेय. त्याचबरोबर बघा हा छोटा साईज आहे, हे पण हसरी मूर्ती आहे. तर तुम्हाला ज्या साईजमध्ये हवी अगदी ती ऑर्डर करा. दोन्ही मूर्त्या हसतमुख आहेत. भगवान व्यंकटेश्वर बालाजी तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघता, तुम्ही तीच मूर्ती प्रत्येक वेळेस मागता. तर कॉपरमध्ये उपलब्ध आहे. फक्त साईज बघा, हा खूप मोठा आहे आणि तो छोटा आहे. जर ही मूर्ती जी बघताय ती 4 इंच आहे आणि ही जी बघताय ही 3 इंच आहे. ही 3 इंच आहे आणि ही 4 इंच आहे. जी हवी ती ऑर्डर तुम्ही करू शकता. खूप सुंदर अशी भगवान व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तर चला. तर माझ्या मंदिरात पण मूर्ती आहेत आणि खूप छान वाटतं बरं का आणि प्रसन्न वाटतं, कारण भगवान बालाजींची सेवा म्हणजेच खूप प्रभावी आणि चांगली असते. झालं, <laughs> त्यांना झोप आली.
फेकून द्यायचं का?
त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशा मूर्ती आहेत.
फेकून द्यायचं हे.
हे बघा लड्डू गोपाल. बऱ्याच त्यांना लड्डू गोपालची मूर्ती हवी होती तर प्युअर ब्रास म्हणजेच पितळेमध्ये आहे. तुम्ही बघा खूप सुंदर आणि छान आहे. ज्या ताईंना संतती प्राप्तीसाठी जी सेवा सांगितली, जसे की बघा तुम्ही कुंचन सेवा करताना त्यावेळेस तांदळावरती कुंचनवरती असा भगवान बालाजी सॉरी भगवान बाळकृष्ण किंवा श्रीकृष्ण लड्डू गोपालजी तुम्हाला ठेवायचे आहेत आई होण्यासाठी किंवा संतती प्राप्तीसाठी ही सेवा तुम्ही करा.
गोविंदा म्हणतो तुम्हाला. आम्हाला काय करायचं त्याचं? काळा जादू.
तर बघा खूप सुंदर अशी सुद्धा मूर्ती आहे बरं का, कारण बऱ्याच ताईंना संतती प्राप्ती होत नाही म्हणून ताई भगवान बाळकृष्ण किंवा लड्डू गोपालांची सेवा नेहमी करतात आणि त्या सेवेचे रिझल्ट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि सेवा करायची. तुम्ही करणार का?
बरोबर. नाही नाही,
तर बघा ही अशी छानशी सेवा आहे, खूप सुंदर आहे, करा,
चांगलं असतं ना ते केलेलं.
चांगलं असतं.
हो, माझा रोजचा जप तोच असतो ना, ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्याचबरोबर बघा ही खूप सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे. बघा स्वामी साक्षात बघतायत, विराजमान आहेत. तरी 2.5 इंच मूर्ती आहे स्वामी समर्थ महाराजांची, प्युअर पितळेमध्ये आहे. ह्याची प्राइस 700 रुपये आहे. तुम्हाला ही मार्केटमध्ये 850 ते 900 मध्ये मिळते. तर आपल्याकडे सगळ्या गोष्टी या क्वालिटीच्या असतात. देवीदेवताच्या मूर्त्या असतील, अगरबत्त्या असेल, ज्या ताईंनी घेतलंय त्या कमेंटमध्ये सांगतीलच आपल्याकडली क्वालिटी कशी आहे. तर प्युअर पितळेची म्हणजे ब्रासची स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. खूप सुंदर रेखीव आणि सुबक आणि कोरीव आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ही मूर्ती ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा तुम्हाला बऱ्याच ताईंना शिवलिंग हवं होतं, तर शिवलिंग सुद्धा आपल्याकडे बघा साईजमध्ये उपलब्ध आहे. तर हा सर्वात छोटा साईज आहे, हा मीडियम साईज आहे आणि हा सर्वात मोठा साईज आहे. आता श्रावण महिना येतोय, कारण आपलं देवघर बघा परिपूर्ण तेव्हाच होतं. भगवान विष्णू लक्ष्मी आपल्या देवघरामध्ये असायला पाहिजे, गणपती बाप्पा असायला पाहिजे, माता अन्नपूर्णा मूर्ती कुठे का आपली, माता अन्नपूर्णा असायला पाहिजे, बाळकृष्ण असायला पाहिजे, त्यासोबत शिवलिंग असायला पाहिजे आणि आपलं गुरुस्थान आणि आपले कुलदेवी आणि कुलदेवता हे सगळे देवी देवता आपल्या घरी असतील तरच आपलं देवघर पूर्ण असतं आणि सर्वांचा आशीर्वाद आपल्याला मिळायला पाहिजे.
वर वर वर.
त्याचबरोबर माता अन्नपूर्णाची मूर्ती सुद्धा असायला पाहिजे, फक्त ती शिवलिंगाच्या शेजारी ठेवायची तुम्हाला, कारण पार्वती स्वरूप आहे माता अन्नपूर्णा, त्यामुळे ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे आपल्याकडे बरं का, पळी घेतलेली खूप सुंदर आणि छान आहे, तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा सूर्य, आता तुम्ही माझ्या देवघरामध्ये सूर्य भगवान बघितलाच असेल, तर सूर्य भगवान म्हणजे आपल्याला दिवसभर एनर्जी पॉझिटिव्ह ठेवण्याचं काम करतात. तर आपल्या घरात सूर्यकिरण येत नाही, तर अशा वेळी सूर्य भगवानांची तुम्ही छान अशी पूजा करू शकता, हे पितळेचं ठेवून किंवा दरवाजावरती सुद्धा लावू शकता. तसंच बघा तुमच्या कपाटामध्ये कुबेर भगवानांची मूर्ती तुम्ही दिवाळीमध्ये पूजा करून सेवा करून ठेवता, तर कुबेर भगवानांची मूर्ती ही आपल्या कपाटामध्ये म्हणजे कॅश बॉक्समध्ये ठेवा आणि त्यांच्यासमोर तुम्ही अत्तर लावून एखादं पोटली ठेवा, म्हणजे कसं कस्तुरी अत्तर किंवा गुलाब अत्तर. तर या कुबेर भगवानांच्या मूर्ती आहेत, बऱ्याचशाच ताई दिवाळीमध्ये घेतात आणि ती कपाटामध्ये आपल्या ठेवायची असते, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि कुबेर भगवानांचा वास राहतो. तरी कुबेर भगवानांची मूर्ती खूप सुंदर आहे, ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तरी चालेल, कारण दिवाळीमध्ये ह्या मूर्त्या नसतात, स्टॉकआउट होतात, पण दिवाळीमध्ये पूजा करण्यासाठी तुम्ही आत्तापासूनच भगवान कुबेरांची मूर्ती घेऊ शकता. तर असं हे आजचं पितळेचं ब्रासचं कलेक्शन आहे. तसंच बघा शंखचक्र नाम, शंखचक्र नाम बघा एका ताईंचं ऑर्डरच आहे. तर आज मेघा ताईंच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मेघांजली कोळी, तर त्या ताईंनी सुद्धा छान अशी शंखचक्राची त्यांच्या देवघरामध्ये धनलक्ष्मी कुंचन समोर अशी पूजा विधिवत खूप छान अशी केलेली आहे. तुम्ही शंखचक्र नाम सुद्धा ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे पितळेच्या आणि ब्रासच्या सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या आपल्याकडे मिळतात. तर आजचं हे कलेक्शन फक्त मूर्त्यांचं होतं. अजून तुम्हाला कोणत्या मूर्त्या हव्या असतील तर तसं तुम्ही मेसेज करा, ज्या उपलब्ध असतील त्या आम्ही तुम्हाला देऊच.
घेतला.
त्यासोबत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी
झालं.
गुलाब आणि कस्तुरी अत्तर, गुलाब आणि कस्तुरी अत्तर, हे बघा कस्तुरी अत्तर आहे आणि गुलाब अत्तर आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, भगवान कुबेरांना प्रसन्न करण्यासाठी गुलाब आणि कस्तुरी अत्तर नक्की तुमच्या देवपूजेमध्ये फुलं लावून देवी देवतांसमोर ते फुल ठेवायचं आहे. त्याचबरोबर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या दिव्यानेच तुम्हाला ही लक्ष्मीची सेवा पूर्ण करायची आहे. तर हा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी ऑर्डर करा. ह्याच्यापेक्षा छोटा सुद्धा तुम्हाला मिळतो, 30 वाती अर्धा तास चालणारा. त्याचबरोबर 1000 प्लस कुरिअर चार्ज शिपिंग असेल त्यांना तुपाचा छोटा डब्बा आमच्याकडून कॉम्प्लिमेंटरी आम्ही फ्रीमध्ये देतो. तर आजचं कलेक्शन देवी देवतांचं असं होतं.
त्याचबरोबर एक शिवलिंग, त्याला छोटा तांब्या पण आहे बघ. तर शिवलिंग श्रावण महिन्यात बऱ्याच ताई ऑर्डर करतात, तर तुम्ही शिवलिंग गळती सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. गळती सुद्धा आपल्याकडे मिळते. त्याचबरोबर देवी देवतांच्या खूप सुंदर अशा मूर्त्या आपल्याकडे, देवी देवतांचे दिवे, निरांजन, आता रांगोळी पाट तुम्हाला बघायला मिळेल. अन्न हेच पूर्ण ब्रह्म ही नेमप्लेट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. काकू,
रांगोळी काढ.
अन्न हेच पूर्ण ब्रह्म मला प्लेट द्या बरं.
कपाटात आहे.
हा कपाट. त्याचबरोबर बघा हा रांगोळीचा पाट आहे.
थांबा मी बघ.
तुम्ही ह्याच्यावर सुद्धा असं कुंचन ठेवून सेवा करू शकता अगदी, आणि हे चिन्ह असं ठेवू शकता. तर हा जो तुम्ही बघताय हा रांगोळी पाट आहे, हा रांगोळी पाट आहे. ह्याच्यावर सुद्धा तुम्ही कुंचनची सेवा पूर्ण करू शकता.
इथे आहे ना या कपाटात आहे.
खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा आमच्याकडला रांगोळीचा पाट आहे. तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता.
आहे खाली खाली होती.
त्याचबरोबर बघा शिवलिंग, आता एक बऱ्याच ताईंना असं शिवलिंग लागतं, ज्या ताई युपीच्या, एमपीच्या, पंजाबमध्ये बऱ्याच ताई अशी सेवा करतात.
हिरवं.
तर त्यांनी असं बघा ही लोटी आहे छोटीशी, जे खरंच महादेवांचे भक्त आहेत, जे अभिषेक करतात किंवा सेवा करतात त्यांनी असं शिवलिंग घ्या. तर बघा ह्याच्यावरती ओम आहे, नाम आहे, त्यासोबत बघा नाग आहे, लोटी आहे आणि पाठीमागं ह्या साईडला हे बघा त्रिशूळ आहे.
तेच ह्याच्यावर ठेवायला ना.
तर असं हे सुंदरसे शिवलिंग आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी अगदी ऑर्डर केलं तरी चालेल. ह्याला सगळंच आहे, म्हणजे एक 10 मिनिटं सेवा करायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकून छानशी पूजा आणि सेवा, जे महादेवाचे भक्त आहेत त्यांनी हे ऑर्डर केलं तरीही चालेल. खूप सुंदर असं हे शिवलिंग आहे बरं का. त्याचबरोबर बघा अन्न हेच पूर्ण ब्रह्म ही नेमप्लेट तुमच्या मी मगाशी सांगितलं व्हिडिओमध्ये, किचनमध्ये किंवा जिथं तुम्ही जेवायला बसता डायनिंग टेबलवरती ठेवा, जेणेकरून हे आपल्या मनामध्ये एकदम फिट होईल. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. जे खरकट ठेवत असतील, अन्न फेकत असतील ते फेकणार नाहीत. ही अशी खूप सुंदर अशी नेमप्लेट आहे, अन्न हेच पूर्ण ब्रह्म. ह्याला स्टँड सुद्धा तुम्हाला मिळतं. तर तुम्ही हे सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर सरस्वती पाटी, काकू सरस्वती पाटी, ज्या घरामध्ये मुलं अभ्यास करत नाहीत, ज्या घरामध्ये मुलांचं लक्ष लागत नाही, त्या घरामध्ये सरस्वती पाटीची पूजा करून तुम्ही त्यांच्या रूममध्ये ही पाटीला मॅग्नेट आहे, तुम्ही अशी माती पाटी चिटकू शकता फ्रीजला वगैरे. तर बघा सरस्वती मॅग्नेट पाटी आहे, तर ही काळी खूप सुंदर अशी पाटी, याचा कलर काळा कारण पाटी ब्लॅक असते त्यामुळे ह्याच्यावरती पांढऱ्या कलरची सरस्वती आहे. तर ही तुम्ही नक्की ऑर्डर करा, खूप सुंदर अशी सरस्वती पाटी आहे. बऱ्याच ताईंचे मुलं अभ्यास करत नाहीत, अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यांनी काय करायचंय, आणि तुपाची पंती, काकू तुपाच्या पंत्या द्या बरं, त्या त्यांच्या रूममध्ये 2.5 ते 3 तास चालणारी तुपाची पंती,
हे
तुपाची पंती आणि सरस्वती पाटी न चुकता ठेवायची आहे. तर अशी सरस्वती खूप सुंदर अशी पाटी आहे बरं का. ह्याची प्राइस आहे फक्त 160 रुपये. तुम्ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता.
पंती पण पंती.
त्याचबरोबर अन्न हे पूर्ण ब्रह्म ही सुद्धा पाटी तुम्ही आपल्याकडून घेऊ शकता. खूप सुंदर असा हा हे आहे आपल्याकडे, म्हणजे पूजा साहित्य भरपूर क्वांटिटीमध्ये आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळेल. त्याचबरोबर बघा पंती पण तुम्हाला बघायला मिळेल. किंवा तुम्ही जेव्हा सरस्वती सेवा करा तेव्हा अगदी तुपाचा दिवा जर त्या रूममध्ये लावून ठेवला तरी सुद्धा चालतो. तर तुपाचा दिवा लावण्यासाठी आपल्याला निरांजन, तुपाचा दिवा लावण्यासाठी निरांजन पण तुम्हाला मिळतं. त्या निरांजनमध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावा.
किती छान आहे.
किंवा ह्या बघा अशा पंत्या आहेत, बघा किती सुंदर आहेत, 2.5 तास चालतात बरं का ह्या पंत्या. तर जरी पंत्या नाही लावणं शक्य झालं तर तुम्ही अशा तुपाचा डब्बा घेणार 50 वातींचा.
मस्त जोडी झाल्या. तेवढे
तर हा 50 वातींचा तुपाचा डबा तुम्ही बघताय, ह्यातल्या मी वाती ह्याच्यामध्ये लावल्या. ह्या सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांच्या जे अभ्यासाचा स्टडी रूम आहे त्याच्यामध्ये तुम्ही हे तुपाचे दिवे सुद्धा लावू शकता सरस्वती पाठी ठेवून, जेणेकरून त्यांचं लक्ष अभ्यासामध्ये एकाग्रत होईल, केंद्रित होईल आणि त्यांचा अभ्यास जो आहे तो चांगला होईल, त्यांचं लक्ष स्टडीमध्ये लागण्यासाठी.
लगेच नाही घेतलं तर काही लगेच परत सांगते. हळूहळू घ्यायचं दर बघायला एक तुला जे आवडतं. ही पण जोडी किती सुंदर आहे.
तर खूप सुंदर क्वालिटीचे तुपाचे दिवे आहेत, ज्या ताईंना हवे त्यांनी ऑर्डर करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.